नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आज एक आपण मस्त भात बघणार आहे. चवीला अतिशय छान असा हा चट्टीनाड राईस तयार होतो. तर आपण आता तो करायला घेऊया. सगळ्यात प्रथम एका पॅनमध्ये आपण तूप घालणार आहोत. ह्याला थोडंसं तूप जास्त लागतं. तूप आपलं पाघळलं की त्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. मसाल्यामध्ये काय काय घालणार आहोत तर तमालपत्र, दालचिनी, लवंग, काळी मिरी आणि त्याचबरोबर तोंडं उघडलेली आपली हिरवी वेलची. हिरवी वेलचीची मात्र तोंडं उघडून घ्यायची. आता हे सगळं एकत्र छान परतून घ्यायचं आहे. तूप आपलं फार गरम करायचं नाही आहे. तूप आपलं हे मीडियम गॅसवरच गरम करायचं आहे. आता हे मसाले छान परतून झालेले आहेत. आता त्यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. आता ह्यामध्ये बाकी काही घालायचं नाही आहे. हा धुवून ठेवलेला तांदूळ घालायचे, चवीनुसार मीठ घालायचे आणि ह्यातला एक सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे नारळाचं दूध. ह्या नारळाच्या दुधानेच त्याला खूप छान चव येते. आता आपलं हे परतून झालेलं आहे. ह्यामध्ये नारळाचं दूध घालायचं आहे. नारळाच्या दुधाने ह्याला खूप छान रिचनेस येणार आहे. आणि आता हा गॅस बंद करून मुरायला ठेवून टाकायचा आहे. आपला असा छान राईस तयार झालेला आहे. फक्त मी मगाशी सांगायचं तुम्हाला विसरले की हा भात शिजवताना मात्र तुम्ही गॅस एकदम मंद ठेवायचा आहे. जेवढा तुम्ही मंद गॅस करून शिजवाल तेवढा हा भात छान चवीला होतो. तर आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया.